श्री स्वामी समर्थ. कुंभ राशीच्या जातकांनो, खाटू श्यामजींची शपथ घेऊन आम्ही तुम्हाला सांगत आहोत, जर हा व्हिडिओ तुमच्या स्क्रीनवर अचानक पोहोचला असेल तर तो केवळ एक योगायोग नाही. हे देवत्व आणि नियतीने तुमच्यासाठी पाठवलेले पाच अत्यंत महत्त्वाचे आणि जीवरक्षक संकेत आहे. सतरा डिसेंबर दोन हजार पंचवीस हा दिवस कुंभ राशीच्या लोकांच्या जीवनात एक सामान्य तारीख म्हणून येणार नाही. सकाळी अकरा वाजल्यापासून सुरू होणारी ग्रहांची विशिष्ट स्थिती तुमच्यासाठी एकतर अभूतपूर्व चमत्कार घेऊन येईल, ज्यामुळे संपूर्ण जग तुम्हाला पाहिल, किंवा ही स्थिती एका मोठ्या संकटाची, एका अनर्थाची अशी चाहूल असेल जी तुमची परीक्षा घेईल. हा क्षण तुमच्यासाठी जीवनमरणाच्या प्रश्नाइतकाच महत्त्वाचा आहे आणि येणाऱ्या संकटाच्या वादळाची बातमी असताना दरवाजा उघडा सोडण्याइतकी मोठी चूक करू नका. कुंभ राशीच्या जातकांनो, तुम्हाला गेल्या काही दिवसांपासून विनाकारण अस्वस्थता, रात्रीची अपुरी झोप किंवा आनंदी क्षणांत अचानक मनाची उदासीनता जाणवत आहे का? जर याचे उत्तर होय असेल तर हा तुमच्या मनाचा भ्रम नाही. ज्योतिषशास्त्रानुसार जेव्हा ग्रह मोठे बदल घडवणार असतात तेव्हा ते थेट शरीरावर हल्ला न करता सर्वात आधी माणसाचे मन आणि अंतर्ज्ञान हलवून टाकतात. कुंभ राशीचे लोक कुटुंबासाठी सर्व काही पणाला लावतात आणि याच भावनिक बंधाची परीक्षा आता ग्रहांच्या चालीमुळे होणार आहे. विशेष म्हणजे धोका बाहेरून नव्हे तर तुमच्या घराच्या आतून, म्हणजेच तुमच्या जवळच्या लोकांमार्फत किंवा तुमच्या चुकीच्या निर्णयामुळे येण्याची दाट शक्यता आहे. म्हणूनच हा व्हिडिओ फक्त ऐकू नका, ही तुमच्या आणि तुमच्या प्रियजनांच्या सुरक्षेसाठी दिलेली एक अंतिम चेतावणी समजा. ग्रहांचे गोचर आता तुमच्या भावनांवर आणि नात्यांवर थेट वार करणार आहे. पुढच्या क्षणापर्यंत तुमचा विश्वास आणि सतर्कता टिकवून ठेवणे हेच तुमचे सर्वात मोठे कवच असेल. खालील आठ अत्यंत महत्त्वाचे मुद्दे वाचा, कारण एक छोटीशी चूक या काळात मोठी किंमत मागू शकते आणि वेळेवर मिळालेली ही माहिती तुमचे संपूर्ण आयुष्य वाचवू शकते. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. कुंभ राशीच्या जातकांनो, ग्रहांचे मोठे गोचर किंवा महत्त्वपूर्ण बदल जेव्हा घडत असतात तेव्हा ते कधीही थेट तुमच्या दैनंदिन जीवनावर किंवा शरीरावर अचानक आघात करत नाहीत. ज्योतिषशास्त्राचा नियम आहे की बदलाची चाहूल सर्वात आधी मानवी अंतर्ज्ञानाद्वारे, इंट्युइशन आणि मनाच्या माध्यमातून दिली जाते. कुंभ राशीच्या लोकांमध्ये ही क्षमता नैसर्गिकरित्या जास्त असते, पण सध्याच्या ग्रहस्थितीमुळे गेल्या काही दिवसांपासून तुम्ही अनुभवत असलेली विनाकारण बेचैनी, सततची अस्वस्थता आणि एका अदृश्य दडपणाची भावना हे केवळ कामाच्या ताणामुळे किंवा शरीराच्या थकव्यामुळे आलेले नाही. हे तुमच्यासाठी ग्रहांनी पाठवलेले एक स्पष्ट आणि अतिशय महत्त्वाचे संकटसूचक सिग्नल आहे. तुमच्या दैनंदिन जीवनात होणारे काही सूक्ष्म बदल हेच या मोठ्या इशाऱ्याचे पुरावे आहेत. उदाहरणार्थ, तुम्ही हसता हसता अचानक उदास किंवा गंभीर होऊन जातात का?
रात्रीची झोप नेहमीपेक्षा अधुरी आहे का? किंवा तुमच्या मनात सतत एक अनामिक भीती घर करून राहिली आहे का, ज्यामुळे तुमचे हृदय अचानक धडधडू लागते? हे सर्व संकेत आहेत की तुमच्या सभोवतालच्या ऊर्जेमध्ये मोठा बदल होत आहे आणि तो बदल तुमच्यासाठी आव्हान घेऊन येत आहे. जर या लक्षणांकडे तुम्ही दुर्लक्ष केले आणि त्याला केवळ मनाचा भ्रम मानले, तर तुम्ही येणाऱ्या मोठ्या वादळाच्या धोक्याकडे डोळेझाक केल्यासारखे होईल. हा मानसिक गोंधळ किंवा अस्थिरता हे सिद्ध करते की ग्रहांचा दबाव थेट तुमच्या भावनात्मक स्तरावर येत आहे. हा काळ आहे तुमच्या अंतर्मनाचा आवाज ऐकण्याचा. जेव्हा मन शांत नसते तेव्हा योग्य निर्णय घेणे कठीण होते आणि चुकीच्या निर्णयामुळे मोठे नुकसान होऊ शकते. त्यामुळे या मानसिक अस्वस्थतेला सावधानतेची घंटा समजा. याचा अर्थ असा नाही की तुम्ही घाबरून जावे, उलट याचा अर्थ असा आहे की तुम्ही आता मानसिक तयारी करावी, शांत राहावे आणि पुढच्या क्षणासाठी अधिक जागरूक आणि सतर्क व्हावे. कुंभ राशीच्या जातकांनो, या ज्योतिषीय बदलाचा सर्वात महत्त्वाचा आणि तितकाच चकित करणारा पैलू हा आहे की ग्रहांचा दबाव यावेळी तुमच्या व्यावसायिक जीवनातून, सार्वजनिक शत्रूंपासून किंवा बाहेरील स्पर्धेतून येणार नाही. ग्रहांची ही विशिष्ट चाल सूचित करते की येणारे आव्हान हे थेट तुमच्या घराच्या आतून आणि तुमच्या जवळच्या नात्यांमधून उभे राहील. तुम्ही ज्या जागेला सर्वात सुरक्षित आणि स्थिर मानता, नेमकी तिथेच तुम्हाला सर्वाधिक सावधगिरी बाळगण्याची गरज आहे. कुंभ राशीची सर्वात मोठी भावनात्मक बाजू म्हणजे तुम्ही स्वतःच्या गरजांपेक्षा कुटुंबाच्या सुखाला अधिक महत्त्व देता आणि ग्रहांना हे चांगले माहीत आहे. त्यामुळे तुमच्या याच भावनिक बंधाचा आणि जिव्हाळ्याचा वापर करून ग्रह तुमच्या सहनशक्तीची कठोर परीक्षा घेणार आहेत. या काळात तुम्हाला वारंवार घरातील एखाद्या विशिष्ट सदस्याबद्दल अनामिक चिंता सतावू शकते. विनाकारण त्यांचे आरोग्य किंवा त्यांची स्थिती विचारून खात्री करून घेण्याची तीव्र इच्छा तुमच्या मनात निर्माण होऊ शकते. कृपया या भावनांना दुर्लक्षित करू नका. हे तुमच्या अंतर्ज्ञानाने दिलेले आगामी संकटाचे पूर्वसंकेत आहेत. विशेष लक्ष त्या व्यक्तीवर केंद्रित करा जी जबाबदाऱ्यांच्या ओझ्यामुळे बाहेरून मजबूत दिसत असली तरी आतून खूप थकलेली आहे आणि भावनिक आधाराची वाट पाहत आहे. तसेच जो सदस्य रागाच्या भरात किंवा घाईमध्ये कोणताही विचार न करता त्वरित निर्णय घेतो, त्यांच्या प्रत्येक कृतीवर तुमचे लक्ष असणे आवश्यक आहे. या व्यक्तींकडून झालेली एक छोटीशी चूक या काळात कुटुंबासाठी मोठी भावनिक किंवा आर्थिक समस्या निर्माण करू शकते. हा काळ भावनांचा गोंधळ, इमोशनल टर्मॉइल निर्माण करणारा ठरू शकतो. ग्रह थेट तुमच्यावर वार न करता तुमच्या कुटुंबाच्या माध्यमातून किंवा तुमच्या अतिभावनिक संलग्नतेमुळे तुम्हाला अडचणीत आणू शकतात. घरामध्ये वादाचे, तणावाचे वातावरण निर्माण होणे ही एक मोठी धोक्याची घंटा असेल, कारण जिथे वाद होतात तिथे ऊर्जा तुटते आणि नकारात्मकता वाढते. म्हणूनच या काळात शांत संवाद आणि विवेक हेच तुमचे सर्वात मोठे सुरक्षा कवच असेल. कुटुंबात विश्वास टिकवून ठेवा. त्वरित प्रतिक्रिया देण्याऐवजी शांतपणे परिस्थिती समजून घ्या आणि कुटुंबातील कोणत्याही सदस्याला भावनिक आधार देण्यास कमी पडू नका.
छोटीशी चूक, मोठी किंमत. क्षणभराची निष्काळजीपणा आयुष्य बदलू शकते. कुंभराशीच्या जातकांनो, या काळात ग्रहांचा प्रभाव असा असेल की ते तुमच्या सतर्कतेची कठोर परीक्षा घेतील. हा काळ एक क्षण आणि एक सेकंड यांची किंमत तुम्हाला समजावून सांगेल. तुमच्याकडून झालेली एक छोटीशी निष्काळजीपणा, एक सेकंदाचा विलंब किंवा एखादी घाईघाईत केलेली कृती संपूर्ण कथेला कायमस्वरूपी बदलून टाकू शकते. म्हणूनच या दिवसांमध्ये तुम्ही रोबोटप्रमाणे अत्यंत जागरूक आणि शिस्तबद्ध राहणे आवश्यक आहे. ही वेळ बहादुरी दाखवण्याची नाही, तर बुद्धिमत्ता आणि सावधगिरी दाखवण्याची आहे. तुमच्या दैनंदिन जीवनातील सर्वसामान्य गोष्टींमध्येही तुम्हाला अतिरिक्त सतर्कता बाळगावी लागेल. विशेषतः वाहन चालवताना किंवा रस्त्यावरून जाताना मनात कोणताही विचार न ठेवता पूर्ण लक्ष केंद्रित करा. घरात पायऱ्या चढताना किंवा उतरताना गडबड करू नका. स्वयंपाकघरात अवजारे वापरताना, विजेची उपकरणे हाताळताना किंवा इतर रोजच्या घाईगर्दीच्या कामांमध्ये आता लवकर करूया ही सवय सोडून द्या. या सर्व गोष्टींमध्ये तुम्हाला विशेष दक्षता घ्यायची आहे, कारण ग्रह या काळात तुम्हाला थेट आव्हान देणार नाहीत, तर ते तुमच्या संवर्धनाच्या सवयींमधील त्रुटी शोधून त्यावर आघात करतील. ही वेळ फक्त अपघात किंवा नुकसान टाळण्याची नाही, तर येणाऱ्या मोठ्या धोक्याची साखळी तोडण्याची आहे. तुम्ही जितके जास्त जागरूक आणि शिस्तबद्ध राहाल, तितके मोठे नुकसान टळण्याची शक्यता आहे. क्षणभराच्या निष्काळजीपणामुळे मोठी किंमत मोजावी लागू नये म्हणून प्रत्येक क्षणाकडे गांभीर्याने पहा. कुंभ राशीच्या जातकांनो, या काळात तुमचे घर हे केवळ चार भिंतींचे निवासस्थान राहणार नाही, तर ते तुमच्यासाठी ढाल, संरक्षण कवच किंवा कमजोरी, दुर्बळता यापैकी एक बनू शकते. ग्रहांचा जो भावनात्मक दबाव सध्या तुमच्यावर येत आहे, त्याचा परिणाम घराच्या वातावरणावरही स्पष्टपणे दिसून येईल. जिथे प्रेम आणि शांतता आहे, तिथे सकारात्मक ऊर्जा तुमच्यासाठी संरक्षक घेरा तयार करेल. पण जिथे वारंवार वाद, तक्रार होतात, तिथे ऊर्जा तुटते आणि तुटलेली ही ऊर्जा नकारात्मकतेला खुले आमंत्रण देते. अशा प्रकारे तयार झालेले नकारात्मक वातावरण तुमच्यावर येणाऱ्या संकटांना आणखी वाढवू शकते. त्यामुळे या काळात घरात तणाव निर्माण होईल किंवा वादाची परिस्थिती उद्भवेल अशी कोणतीही कृती टाळणे हे तुमचे पहिले आणि महत्त्वाचे कर्तव्य आहे. लहान सहान गोष्टींवरून होणारी मतभिन्नता देखील मोठी रूप धारण करू शकते. हा क्षण तुमचा अहंकार बाजूला ठेवण्याचा आणि बुद्धिमत्तेने माघार घेण्याचा आहे. जर एखादा वाद टाळता येत असेल तर तो टाळा. जर शांत राहून आणि काही न बोलता परिस्थिती सांभाळता येत असेल तर चूप राहणे हेच तुमचे सर्वात मोठे शस्त्र ठरेल. लक्षात ठेवा, तुमच्या या काळातली चुप्पी, शांतता ही कमकुवतपणा नसून ती एक अत्यंत शक्तिशाली उपाययोजना आहे. तुमच्या शांतपणामुळे घराची विस्कळीत होणारी ऊर्जा वाचेल आणि सकारात्मकता टिकून राहील. हा एक प्रकारचा मानसिक आणि भावनात्मक फर्स्ट ॲड आहे. घराचे वातावरण शांत ठेवल्यास येणारे संकट घरात प्रवेश करू शकणार नाही. कुटुंबात सलोखा आणि शांतता राखणे हेच यावेळी सर्वात मोठे धार्मिक कार्य आणि ज्योतिषीय उपाय आहे.
कुंभ राशीच्या लोकांसाठी हा काळ केवळ भावनात्मक किंवा शारीरिक स्तरावरच आव्हानात्मक नाही, तर तुमच्या आर्थिक व्यवस्थापनाची देखील कठोर परीक्षा घेतली जाईल. या काळात ग्रहांची स्थिती अशी आहे की तुमच्या आर्थिक नियोजनावर थेट हल्ला होईल, ज्यामुळे तुमच्यावर अचानक आणि अनपेक्षित खर्चांचा बोजा पडण्याची शक्यता आहे. हे खर्च इतके तातडीचे आणि महत्त्वाचे असतील की तुम्ही त्यांना टाळू शकणार नाही आणि त्यामुळे तुमचे आर्थिक बजेट पूर्णपणे डगमगू शकते. हे अनियोजित खर्च कोणत्या स्वरूपात येऊ शकतात? यामध्ये प्रामुख्याने आरोग्य आणि उपचारांशी संबंधित खर्च असू शकतात. उदा. कुटुंबातील एखाद्या सदस्यासाठी औषधे, तपासणी, हॉस्पिटलचे देयके किंवा एखादी तातडीची शस्त्रक्रिया. याव्यतिरिक्त घरात मोठे बिघाड, वाहनांचे अचानक मोठे नुकसान किंवा इतर कोणतीही अनियोजित आणि अनिवार्य देयके अचानक समोर येऊ शकतात, ज्यांची तुम्ही कोणतीही योजना केली नव्हती. म्हणूनच हा काळ केवळ पैसे बचत सेव्हिंग करण्याचा नाही, तर समजूतदारपणे खर्च स्पेंडिंग वायसली करण्याचा आहे. प्रत्येक खर्चाचे मूल्यांकन करा आणि अनावश्यक खर्च पूर्णपणे थांबवा. सध्या जे पैसे तुम्ही अडथळ्यांसाठी बाजूला ठेवाल, तेच पैसे भविष्यात मोठी आर्थिक हानी होण्यापासून तुम्हाला वाचवू शकतात. या काळात कोणतीही मोठी गुंतवणूक, इन्व्हेस्टमेंट करणे किंवा मोठा आर्थिक धोका घेणे टाळा. प्रत्येक रुपयाचा वापर अत्यंत विचारपूर्वक आणि नियोजित पद्धतीने करणे हेच तुमच्यासाठी सर्वात मोठे आर्थिक सुरक्षा कवच ठरेल. रात्रीचा काळ सर्वाधिक संवेदनशील, निसर्ग देतोय गूढ संकेत. कुंभ राशीच्या लोकांसाठी दिवसभराच्या गजबजाटानंतरचा रात्रीचा काळ हा या ग्रहस्थितीमध्ये सर्वात जास्त संवेदनशील आणि गूढ असणार आहे. जेव्हा तुम्ही शांत झोपेसाठी तयारी कराल, तेव्हाच ग्रहांची ऊर्जा आणि तुमच्या अवतीभोवतीची नकारात्मकता सर्वात जास्त प्रभावी होईल. हा काळ तुमच्यासाठी भीतीदायक नाही, तर तो निसर्गाने आणि अंतरंगाने दिलेले गुप्त संकेत समजून घेण्याचा आहे, ज्याकडे दुर्लक्ष करणे महागात पडू शकते. कुंभ राशीच्या जातकांनो, या संवेदनशील रात्रीच्या वेळी तुम्हाला अनेक विचित्र अनुभव येऊ शकतात. यात प्रामुख्याने अजीब स्वप्ने, ऑड ड्रीम्स, अचानकपणे झोप मोडणे, वेकिंग अप सडनली किंवा विनाकारण हृदयाची धडधड वाढणे यांचा समावेश आहे. हे संकेत तुम्हाला घाबरवण्यासाठी नाही, तर तुमच्या अंतर्ज्ञानाला जागृत करण्यासाठी आहेत. ही तुमच्या शरीराची आणि मनाची एक यंत्रणा आहे, जी तुम्हाला येणाऱ्या धोक्याबद्दल अप्रत्यक्षपणे सावध करत आहे. तुम्ही झोपेत असतानाही तुमचे मन येणाऱ्या संकटाची तयारी करत आहे. याव्यतिरिक्त जर तुमच्या घरात पाळीव प्राणी असतील आणि त्यांचे वागणे अचानक बदलले असेल, उदा. ते विनाकारण अस्वस्थ दिसत असतील, भुंकत असतील किंवा विचित्र आवाज करत असतील, तर त्याकडे दुर्लक्ष करू नका. निसर्ग नेहमी मानवापूर्वी बोलतो आणि प्राणी हे सूक्ष्म ऊर्जा लवकर ओळखतात. त्यांचे बदललेले वर्तन हे तुमच्या घरात प्रवेश करू पाहणाऱ्या नकारात्मक ऊर्जेचा किंवा आगामी अनर्थाचा स्पष्ट संकेत असू शकते. म्हणून रात्रीच्या वेळी विशेषतः जागरूक राहा आणि आपल्या सभोवतालच्या प्रत्येक बदलाचे बारकाईने निरीक्षण करा. हनुमान ऊर्जा आणि विश्वास हेच कवच, भीतीवर मात करण्याचा एकमेव मार्ग.
कुंभ राशीच्या जातकांनो, जेव्हा सर्व बाजूंनी संकटांची चाहूल लागते तेव्हा सर्वात मोठा आधार असतो विश्वास, फेथ. ज्योतिषशास्त्राचा उद्देश तुम्हाला घाबरवणे नसून वेळेत बचाव करणे आहे. या काळात तुमचा आत्मविश्वास आणि ईश्वरावरचा दृढ विश्वास हेच तुमच्यासाठी सर्वात मोठे अभेद्य कवच ठरणार आहे. जेव्हा तुम्ही आतून मजबूत असता तेव्हा बाहेरून येणारे कोणतेही संकट किंवा नकारात्मक ऊर्जा तुमच्यावर प्रभाव पाडू शकत नाही. या आव्हानात्मक काळात हनुमानाची ऊर्जा तुम्हाला आवश्यक असलेले साहस आणि बळ प्रदान करते. साहस याचा अर्थ लढणे नसून बुद्धिमत्ता आणि सतर्कतेने प्रत्येक संकटापासून स्वतःचा बचाव करणे. नियमितपणे देवाचे स्मरण करणे, ध्यान, मेडिटेशन करणे आणि आपल्या मनाला शांत ठेवणे ही कोणतीही धार्मिक सक्ती नाही, तर ही तुमच्या मानसिक सुरक्षिततेची गुरुकिल्ली आहे. जेव्हा मन शांत असते तेव्हाच तुम्ही योग्य निर्णय घेऊ शकता आणि योग्य निर्णय हेच सर्वात मोठे उपाय बनतात. म्हणून तुमच्या घरामध्ये आणि मनामध्ये सकारात्मक वातावरण निर्माण करा. घर स्वच्छ आणि पवित्र ठेवा. शिस्त आणि सकारात्मक विचारसरणी मिळून एक असा अभेद्य घेरा तयार करतात ज्याच्या आत कोणतेही संकट किंवा भारी ग्रह जास्त काळ टिकू शकत नाहीत. लक्षात ठेवा, ग्रह तुम्हाला दिशा दाखवतात, पण त्या दिशेने पाऊल तुम्हालाच उचलावे लागते. तुमचा विश्वास आणि सतर्कता हीच या काळात तुमची सर्वात मोठी शक्ती आहे, ज्याच्या जोरावर तुम्ही प्रत्येक आव्हानाला सामोरे जाऊ शकता. कुंभ राशीची सर्वात मोठी आणि महत्त्वपूर्ण देणगी म्हणजे त्यांचे तीव्र अंतर्ज्ञान, स्ट्रॉंग इंट्युइशन. तुम्ही इतरांपेक्षा अधिक लवकर आणि सहजतेने गोष्टी जाणवू शकता. हा काळ तुमच्या बुद्धीचा वापर करण्यापेक्षा तुमच्या अंतर्मनाचा आवाज ऐकण्याचा आहे. तुमच्या मनात येणारे लहानसे विचार, पूर्वसंकेत किंवा अचानक होणारी जाणीव ही केवळ कल्पना नाही, तर येणाऱ्या संकटापूर्वी तुमच्या आत्म्याने दिलेली एक स्पष्ट चेतावणी आहे. कुंभ राशीच्या जातकांनो, तुमचे अंतर्ज्ञान तुम्हाला अनेक प्रकारे मार्गदर्शन करेल. उदाहरणार्थ, जर तुमचे मन तुम्हाला अचानक सांगितले की आज बाहेर जाऊ नका किंवा हा व्यवहार आता थांबवा किंवा थोडा वेळ थांबा, तर त्या क्षणाला तुमच्या मनात उद्भवलेल्या त्या आवाजाला अजिबात दुर्लक्षित करू नका. ही परिस्थिती तर्क आणि बुद्धीच्या पलीकडची आहे. ग्रहांचा दबाव अत्यंत नाजूक क्षणी येतो आणि तो क्षण केवळ तुमचे अंतर्ज्ञानच अचूक ओळखू शकते. हा संदेश तुम्हाला घाबरवण्यासाठी नाही, तर त्या एका निर्णायक क्षणासाठी तयार करण्यासाठी आहे, जिथे तुमची थोडीशी सावधगिरी संपूर्ण परिस्थिती बदलून टाकेल आणि मोठी हानी टळेल. या काळात आत्मविश्वासाने आणि शांतपणे प्रत्येक पाऊल उचला, पण तुमच्या मनाच्या लहानशा आवाजाला नेहमी महत्त्व द्या, कारण कधीकधी वेळेवर मिळालेला एक लहानसा संकेत संपूर्ण आयुष्य वाचवण्यासाठी पुरेसा असतो. शांत रहा, सतर्क रहा आणि तुमच्या आतल्या आवाजावर विश्वास ठेवा. महादेवाचा आशीर्वाद तुमच्यासोबत आहे आणि हा योग तुमच्या जीवनात अद्भुत आनंद घेऊन येवो. त्यासाठी या व्हिडिओला लाईक करून कमेंटमध्ये जय शनिदेव, संकटमोचन महाबली हनुमान कृपा ठेवा असे लिहा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब देखील नक्की करा.